नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. ठाणे जिल्ह्यातील सर्व रिक्षावाल्यांनी, टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका आणि सगळ्यांना शेअर करा. आता रिक्षा टॅक्सी परमिटचा डेटा बनत आहे, बनतच आलेला आहे आणि आता लवकरच रिक्षा टॅक्सीची काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीची परमिट बंद होणार आहे. ज्यांना कुणाला परमिट काढायचे असतील तर त्यांनी ठाणा RTOमध्ये जावा, कल्याण RTOमध्ये जावा, ऑनलाईन अर्ज करा. पोलीस रिपोर्ट, लायसन, बिल्ला, Aadhaar card, PAN card, ration card ही जी तुमची कागदपत्र घेऊन जावा. 500 रुपयेचा ऑनलाईन अर्ज करावा लागतो, त्याची पावती, एक प्रतिज्ञापत्र लागतं न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या समोरचं, ते घेऊन RTOला जावा आणि रिक्षाचं परमिट काढा. आता बेकारी वाढलेली आहे, कुठेतरी बेकारीला आळा बसेल आणि रिक्षा हा व्यवसाय असा आहे, कुणाचा वशिला नाही, काहीसुद्धा नाही. आणि रिक्षाचं परमिट काढा ना आपला स्वयंरोजगार हा चालू करा आणि बेकारांची संख्या हटली पाहिजे. आता कुठला कामधंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत. प्रत्येकानं ठाणे जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी RTOला जाऊन काढा, नवी मुंबईला RTOला जाऊन काढा. तुम्ही ज्या एरियात राहता, जे RTO आहे ते तिथे जावा, ठाणा RTOला जावा किंवा कल्याण RTOला जावा, नवी मुंबई RTOला जावा. ज्यांना ज्यांना परमिट काढायची आहे रिक्षाची त्यांनी ताबडतोब रिक्षाची परमिट काढा. महिलांच्यासाठी अबोली रिक्षाचा कलर आहे, महिलासुद्धा लायसन बिल्ले काढू शकतात, रिक्षाचं परमिट काढू शकतात, स्वयंरोजगार करू शकतात. आणि इथून पुढं जर आता ही परमिट बंद झाली तर काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट महाराष्ट्रात कधीच कुणाला मिळणार नाहीत. निलाव पद्धतीनं परमिट मिळतील. हे सर्व ठाणे जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात ठेवला पाहिजे आणि ज्यांना गरज आहे त्यांनी जाऊन परमिट काढा जावा आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. आणि आपल्या रिक्षा चालवताना रिक्षाचा ड्रायव्हर सीटच्या पाठीमागे हेल्पलाईन नंबर लावायचा, आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवायचे, भाडे नाकारू नका. जो काय मीटरना व्यवसाय कुठे बी करा. आणि ठाणे जिल्ह्यातील रिक्षावाल्यांना मी एवढंच सांगणार आहे की जर तुम्हाला मुंबईत मीटरना व्यवसाय करायचा आहे, एकमेकाची नगरपालिका सोडून जायचं आहे, तर त्यांनी प्रत्येक आपापल्या RTO कार्यालयातून मुक्त संचाराचं परवानगीपत्र मिळतं, ते मात्र गाडीत ठेवा. जर ते परवानगीपत्र नसेल तर तुमच्यावर वाहतूक अधिकारी हे कारवाई करत असतात, हे बी तुम्ही विसरू नका. आणि प्रत्येकानं आपापले पेपर अपडेट ठेवा, दंडाच्या रकमा वाढलेल्या आहेत आणि प्रामाणिकपणे व्यवसाय करा, मीटरनं व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी ताबडतोब RTOला जाऊन रिक्षाची परमिट काढा. धन्यवाद.